मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं मोफा आणि रेरा काय कायदा काय असतो आणि त्या कायद्यामध्ये प्लॉटधारकाविषयी काय तरतुदी केल्या आहेत. आज आपण बघणार आहोत, माणूस हा चुकीचा पुतळा. या माणसाकडून अलग अलग प्रकारे चुका समाजात चालताना घडत असतात. चांगल्या माणसाकडून बी एखादा गुन्हा घडत असतो, एखादा एखाद्या चांगल्या संस्कारिक माणसाकडून सुद्धा गुन्हा घडत असतो. त्याबद्दल सुद्धा एक कायदा आहे. त्या कायद्याचं नाव आहे the Probation Offender Act nineteen fifty eight. या कायद्यानुसार जर एखादा गुन्हेगाराकडून अपराध घडला असेल, त्या गुन्हेगाराला कोर्टामध्ये शिक्षा झाली असेल आणि त्याची पार्श्वभूमी जर चांगली असेल, त्यानं त्याच्या आजपर्यंतच्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचा पहिला गुन्हा केला नसेल, त्याच्या आयुष्यातला तो पहिला गुन्हा असेल आणि त्याचं वय कमी असेल, तर त्याला एक संधी देण्यासाठी भारत सरकारने एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये एक कायदा आणला होता. या पार्श्वभूमी लक्षात घेऊन किंवा एखाद्या चांगल्या माणसाकडून बी चलत असताना एखादी चूक घडू शकतो, त्या चुकीचं त्याला प्रायश्चित्त होतं आणि त्याला सहज समाजामध्ये आणखीन चांगल्या प्रकारे जीवन जगण्यासाठी त्याला एक संधी देण्यात येते. सर, एखादा एखाद्या माणसाकडून गुन्हा घडला, तो गुन्हा सन्माननीय न्यायालयात सिद्ध झाला आणि त्याच्या त्या गुन्ह्यामध्ये त्यांना दोन वर्षापेक्षा जर कमी शिक्षा असेल, दोन वर्षापेक्षा जर कमी शिक्षा दिली असेल, तर the probation offender act खाली सेक्शन तीन आणि चार खाली त्यांना शिक्षा न देता त्यांना त्या आरोपींना, त्या गुन्हेगारांना सुधारण्याची एक संधी दिली जाते, ते सेक्शन चार तीन आणि चार खाली. तर या कायद्याचा उद्देश असा आहे की जर एखादा आता वीस एकवीस वर्षाचा मुलगा आहे, त्याच्या त्याचं पूर्ण आयुष्य समोर पडलेलं असतं, न कळत एखादी चूक त्याच्याकडून घडलेली असेल, त्यावेळेस सन्मान्य न्यायालय काय करतं, आपण जर त्यांना सन्मान न्यायालय आपण दोषी ठरल्याच्या नंतर सन्मान न्यायालय जर आपण म्हटलं, साहेब आमच्या हातातून हा पहिलाच गुन्हा आहे, आमची पार्श्वभूमी हा गुन्हेगारी नाही, आम्ही असं असं शिक्षण घेतो किंवा आम्हाला भविष्यामध्ये असं असं करायचं आहे, तर आमचं आयुष्य समोर पडलेलं आहे, तर त्यावेळेस सन्मान्य न्यायालय सगळ्या बाबीचा विचार करतो, तुमच्या पार्श्वभूमीचा विचार करतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला probation offender act section तीन किंवा चार खाली तुम्हाला समज देऊन सुधारण्याची संधी देतो. तर आता हा प्रश्न पडतो की बाबा एखाद्या वेळेस एखाद्या गुन्हा सिद्ध झाला, एखादा मुलगा आहे वीस एकवीस वर्षाचा, तो बारावी फर्स्ट इयरचा मुलगा आहे, तो त्याचा बी ए कम्प्लीट झाला, पण त्याला वीस वर्षाचा असताना त्याला सजा झाली सजा झाली पण सन्मान्य न्यायालयाने विचार केला की त्याला समोर त्याचं भविष्य आहे, तो त्याचा पहिलाच गुन्हेगार आहे, त्याची पार्श्वभूमी चांगली आहे आणि तो त्याला समज दिली, सुधारण्याची एक संधी दिली तर नक्की सुधारेल. ह्या हेतून जर न्यायालयाने त्यांना शिक्षा शिक्षाऐवजी समज देऊन जर सोडून दिली असेल तर त्या पुढील त्या विद्यार्थ्याचं काय होणार, असा एक साहजिक प्रश्न आता मला विचारलेला की सर मला ह्या या वर्षी शिक्षा झाली, मला प्रोबेशन ऑफेंडर ऍक्ट खाली मला सेक्शन तीन खाली मला स- सन्मान्य न्यायालयानं अं, सोडून दिलं. तो माझा पहिलाच गुन्हा होता. मला एक चांगली वागण्याची आणि सुधारण्याची एक संधी दिली. प्रोबेशन पिरियड मी पूर्ण केलेला आहे. सर, मला माझ्या नोकरीमध्ये कुठली बाधा येईल का? तर मी त्याच माझ्या मित्राला मी सांगितो सांगू इच्छितो, प्रोबेशन ऑफेंडर ऍक्ट खाली शिक्षा कोर्टानं देऊन सुद्धा दोन वर्षाची शि- उदाहरणार्थ समजा तुम्हाला दोन वर्षाची शिक्षा कोर्टानं ठोठावलेली आहे किंवा दिलेली आहे, दोन वर्षाच्या खालच्या शिक्षेमध्ये तुम्हाला प्रोबेशन ऑफेंडर ऍक्टचा फायदा होतो. त्यावेळेस कोर्ट तुम्हाला तुमच्या पार्श्वभूमीचा रिपोर्ट मागितलं, पार्श्वभूमी काय आहे ते बघतं, तुमचं आचरण काय आहे बघतं, अ, तुमच्या सोसायटीला फायदा काय होणार आहे भविष्यात बघतं आणि तुमच्या करिअरचं, तुमच्या भविष्याचं नुकसान होणार नाही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करतं आणि ते दिलेली शिक्षा तशीच ठेवून तुम्हाला अं, जेलमध्ये न पाठविता तुम्हाला समज देऊन एक सुधारण्याची संधी देतं. पण आता हा प्रश्न राहिला, तो सुधारण्याची संधी दिलो, आपण जेलमध्ये गेलो बी नाही, जेलमध्ये गेलो नाही, शिक्षा कोर्टानं दिली, स- सुधारण्याची एक संधी दिली आणि प्रोबेशन ऍक्ट तीन तीन व चार तीन किंवा चार खाली आपल्याला सन्मान न्यायालयानं सोडून दिलं. तर प्रश्न असा पडतो की त्याचं ग्रॅज्युएशन झालं, ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर त्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी केली, अ, स्पर्धाच्या परीक्षेत तयारी केली आणि त्याची निवड झाली. आता अ, मित्रांनो, प्रत्येक गोष्टीमध्ये आहे की ना, तुम्हाला जर परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला एक कॉलम राहतं, तुमच्यावर कोणती केस आहे का त्या परीक्षा फॉर्म मध्ये, तुम्हाला तिथं तुमच्या विरुद्ध कोणता गुन्हा सिद्ध झालेला आहे का. तर साहजिकच आपल्याला ते भरावं लागणार आहे की ते गुन्हा सिद्ध झालेला होता, हे हे केस माझ्यावर होती. पण असा एक कायदा आहे की ज्या ज्याच्यामध्ये तुम्हाला शिक्षा झालेली आहे, तुम्ही कोणत्या सर अ, सरकारी नोकरी किंवा अ, खाजगी नोकरीला सुद्धा पात्र नाहीत, असा एक कायदा आहे. तर मित्रांनो, मला असाच प्रश्न विचारला, सर मग मला तर शिक्षा झालेली आहे, कोर्टानं probation of offender probation of offender act सोडून दिलेला आहे, तर माझं कसं होणार? तर त्या खास मित्रासाठी मी आज हे व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, प्रोबेशन ऑफेंडर ऍक्ट खाली त्याचा पूर्णपणे विचार केलेला आहे. त्या कायद्यामध्ये सेक्शन बारा जर आपण बघितलो, ज्यावेळेस आपल्याला फक्त एवढीच दक्षता बाळगायची आहे, सन्मान्य न्यायालयानं ज्यावेळेस आपल्याला सेक्शन तीन किंवा चार खाली प्रोबेशन ऑफेंडर ऍक्ट खाली ज्यावेळेस सोडत असेल, त्यावेळेस आपल्याला सन्मान न्यायालयाला एवढीच विनंती करायची आहे की सेक्शन बाराचं मी त्याच्यामध्ये अं, स्पष्टीकरण द्या असं म्हणावं लागणार आहे. सेक्शन बारा प्रोबेशन ऑफेंडर ऍक्ट असं म्हणतं की जर प्रोबेशन ऑफेंडर ऍक्ट खाली जर त्याला जर सोडला असेल, त्याला दोन वर्षाची शिक्षा किंवा एक वर्षाची सहा महिन्याची शिक्षा, काहीही बी शिक्षा झाली असेल, तर ती कोणतीच शिक्षा हे त्याच्या नोकरीत किंवा सरकारी किंवा खाजगी नोकरीत बाधा येत नाही, त्या शिक्षेचं बाधा येत नाही. अं, हे स- त्या कायद्यामध्ये सेक्शन बारामध्येच आहे, पण ते त्यांच्या ऑर्डरमध्ये, जजमेंटमध्ये त्याचा उल्लेख करणं भाग आहे. असंच एक अं, मागच्या वेळेस ह्या याच वर्षी एक जजमेंट आलेलं सुप्रीम कोर्टनं, तर एका व्यक्तीला तीनशे सात, चारशे नऊ, चारशे चार आणि चारशे दोन मध्ये अं, शिक्षा ठोठावली होती. अं, त्यावेळेस तो व्यक्ती त्याच्या विरुद्ध याच्यामध्ये गेला, हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टामध्ये अपील केल्याच्या नंतर हायकोर्टाने त्याला सेक्शन चारचं benefit, Prohibition of Act section चारचं benefit दिलं आणि त्या असं सांगितलं की बा तुम्हाला हे शिक्षा आम्ही दोन वर्षाची दोन वर्षाची शिक्षा करतोय आणि तुम्हाला प्रोहिबिशन ऑफ ऑफेंडरचा फायदा देऊन तुम्हाला आमची तुमची सजा माफ करतो, भविष्यामध्ये तुम्ही चांगलं वागा असं समज देतो. तो माणूस काय करतो की परत येतो, वर्ष दीड वर्ष झाल्याच्या नंतर नोकरीच्या शोधात जातो, त्याला नोकरी लागते, पण ज्यावेळेस त्याला कन्व्हिक्शन झालेलं आहे असं त्याला दिसतं त्यावेळेस तो त्यांची नोकरी त्यांना मिळत नाही आहे, त्यांना त्यांना नोकरीवर रिजेक्ट करतात त्यांना नोकरीसाठी. तर त्यावेळेस तो माणूस परत हायकोर्टामध्ये जातो आणि हायकोर्टाला सांगतो की बाबा मला असं असं तर सेक्शन चार खाली मला सोडलेलं आहे पण माझ्यावर शिक्षा कायमच आहे, तर त्या आता मला मी नोकरीसाठी हे नाही आहे, नोकरी नोकरी द्या, नोकरी मला मिळत नाही, नोकरीमधून मला रिजेक्ट करतात, तर माझं माझं कसं? तर कोर्टाने सांगितलं बा मी एक बार ऑर्डर पास केला, मी ऑर्डर पास सन्मान्य न्यायालयाने असं सांगितलं की ऑर्डर एक बार मी पास केल्याच्या नंतर त्याला रिव्ह्यू करण्याचा अधिकार मला नाही. मग त्याच हिशोबानं तो माणूस परत त्याच केसमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये गेला हायकोर्टाच्या नाराजीने आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्याच्या नंतर हीच भूमिका त्यांनी तिथं मांडली किंवा मला नोकरीसाठी त्रास होतोय, मला नोकरी भेटत नाही, मला कन्व्हिक्शन आहे म्हणतात आणि इकडे तर मला प्रोहिबिशन सेक्शन चार नुसार मला प्रोहिबिशन ऍक्टवर सोडलेलं आहे, तर मला नोकरीवर घेण्यास मला हे निर्दोष मुक्तता व्हावी असं काही तजवीज करा. तर त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयानं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं बा सेक्शन बारा इन्क्लुडेड आहे प्रोहिबिशन ऑफ ऑफेंडर ऍक्ट खाली, तेच सांगतं की बाबा एखाद्या व्यक्तीवर प्रोहिबिशन ऍक्ट ऍक्ट खाली जर त्याला सोडला असेल तर तो त्या व्यक्तीला नोकरीसाठी कुठलीही बाधा येणार नाही, मग तो सरकारी नोकरी असू द्या की खाजगी नोकरी असू द्या. माझं सांगण्याचा हेतू एवढा की नकळत एखाद्याकडून चूक घडली असेल किंवा चूक होते नकळत, त्यावेळेस कोर्ट आहे, कोर्ट त्याची पार्श्वभूमी बघतो. आपल्याला कोर्टानं उदाहरणार्थ दोषी जरी ठरलं आणि आपल्या हातातून नकळत ते चूक घडलेली आहे, गुन्हा सिद्ध झालेला आहे, त्यावेळेस आपण प्रोबेशन ऑफ ऑफेंडर ऍक्टची मागणी करतो कोर्टाला आणि मागणी केल्याच्या नंतर कोर्ट आपल्या सगळ्या बाबीचा विचार करतं, आपलं पार्श्वभूमी तपासतं, आपली पार्श्वभूमी काय आहे, आपल्या हाताने पहिलं काय झालं काय, आपली वर्ती कशी आहे, आपण समाजासाठी समाजात बाहेर गेलं तर घातक आहे का, किंवा या सगळ्या गोष्टीचा विचार करतो, तुमचं वय किती आहे, तुमचं भविष्यामध्ये तुम्ही काय करणार आहात, या सगळ्या गोष्टीचा विचार करून कोर्ट प्रोहिबिशन ऍक्ट ऍक्टवर एखाद्या आरोपीला सोडू शकतो. ते कोर्टाचे डिस्क्रिशन पॉवर आहेत, may be or not may be. तर ते सोडल्याच्या नंतर कोणत्या बी व्यक्तीला जर सोडला असेल त्याच्या प्रोहिबिशन ऍक्टवर आणि तो प्रोहिबिशन पिरियड त्याचा चांगला गेला असेल किंवा त्याला प्रोहिबिशन पिरियडमध्ये परत त्याला चांगला त्याचं कंडिशन व्हाईल हे केल्या म्हणून कंडिशनचं उल्लंघन केल्यामुळं त्याला परत जर दोषी ठरला असेल तर तो माणूस त्यावेळेस पात्र ठरू शकत नाही. परंतु एखादा प्रोबेशन प्रोबेशन पिरियड त्याचा पूर्ण झाला प्रोबेशन पिरियड त्याचा पूर्ण झाला आणि त्याच्यानंतर त्याला भविष्यामध्ये नोकरीला जायचं आहे किंवा नोकरी लागणार आहे, तर माझा सांगण्याचा उद्देश एवढाच की सेक्शन तीन किंवा चार खाली प्रोबेशन ऍक्टवर सोडलेल्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या नोकरीला, सरकारी आणि खाजगी नोकरीला कोणताही कसल्याही प्रकारचा बाधा येणार नाही.